जरी तो छोटा असला तरी आम्ही बारी नाही म्हणत नाही, कारण छोटा असेल, वाईट बोलत असेल त्याला शिकवायचं, आणि मोठे असतील आणि ते काय चांगलं सांगत असतील तर ते ऐकायचं. पुढीचा जोक्स काय तो मुद्दाम केला होता मी, काय म्हणजे तुम्हाला बघून असं हे नाही, मी आपलं सहज काय म्हणजे असं बोला काहीतरी हवं आता विषय ना म्हणून बोललो बुवा, राग मानून घेऊ नका. दुसरी गोष्ट अशी की बुवानी अतिशय चांगल्या प्रकारे गुरुचं वर्णन केलेलं आहे. दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले, पण दत्तगुरूंनी हे पण सांगितलं की चराचरातली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट काय आहे ही मला गुरु समान आहे. दत्तगुरु म्हणतात की संपूर्ण जग मला गुरु भासे, गुरु वाटे. त्यांनी मुंगी मुंगीचं उदाहरण दिलंय दत्तगुरूंनी की एखादी मुंगी बघा, एका मुंगीच्या अनेक मुंग्या जर झाल्या एकत्र आल्या तर त्या काय करतात, एका रांगेत चालतात. मुंग्यांची रांग बघा तुम्ही, एक मुंगी जर सरळ चालली तर मागून इतर मुंग्या त्याच्या मागून चालतात. मुंग्यांची चांगल्या प्रकारे रांग तयार होते, कधीही ती रांग मोडत नाही. आणि त्यांची एक पद्धत असते, समजा वाटेत साखरेचा दाणा मिळाला तर तो आपण एकट्याने खायचा, त्यांची ही पद्धत नाही माणसासारखी. ते काय करतात, त्या मुंग्या ओढत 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 जमलं नाही तरी सुद्धा ओढत ओढत आपलं जे छोटंसं बीळ असतं, घर असतं, त्या घरात येतात. त्यांचा एक राजा असतो, राजा मुंगी असते, ती सांगणार हा साखरेचा दाणा कोणी खायचा, तर बाबा मयेकर बुवांच्या कोरसनी खायचा की जोईल बुवांच्या कोरस, तो सांगणार तो राजा, तेव्हा त्या मुंग्या साखर खातात, तोपर्यंत खात नाही, त्या ओढत ओढत घेऊन जातात. म्हणजे त्यांनी सांगितलं की प्रत्येक गोष्टीतून शिका. म्हणजे त्यांनी काय सांगितलं गुरुंनी, दत्तगुरूंनी, की त्या मुंग्यांची स्वयंशिस्त बघा, त्यांची कामसवृत्ती बघा, ती कधी थांबत नाही, कधी थकत नाही. तुम्ही मुंगीला वगैरे थांबलेली कधी? कधीच नाही. मुंगी कायम चालत असते. म्हणजे केवढीशी मुंगी असते, तिचा केवढासा तो मेंदू, केवढंसं डोकं त्याचं, पण तिला बरोबर समजतं की कोणत्या खोलीच्या कोणत्या कपाटाच्या कितव्या फळीवर साखरेचा डबा आहे. आणि एवढीशी मुंगी, कणभर मुंगी मनभर साखर फस्त करते. बरोबर बुवा? हे मुंगीकडून शिकण्यासारखं आहे. आणि दुसरी गोष्ट बुवा, तुम्ही खूप चांगल्या प्रकारे सांगितलात, गुरुचं वर्णन केलात. पहिली गुरु म्हणजे आपली जन्मदाती आई. मग आईला श्रेष्ठ का मानावं, वडिलांना का मानू नये? तर एक सुंदर उदाहरण विवेकानंदांनी सांगितलं आहे की त्यांना वाटेत एक गृहस्थ भेटतो, तो विचारतो की आईला श्रेष्ठ का मानावं? विवेकानंद त्याला बाजूला घेतात आणि सांगतात, तो तिकडचा दगड उचल, बाजूला दगड जो आहे तो दगड घे आणि पोटाला बांध, तुझ्या त्या उदराला बांध, पोटाला बांध आणि चार दिवसांनी मला भेट.
असं सांगितल्यानंतर तो दगड उचलतो, पोटाला बांधतो आणि चार दिवसांनी पुन्हा स्वामी विवेकानंदांना तो भेटतो. तेव्हा त्याला विचारतात, तुला कसं वाटतंय? तो म्हणतो, मला नकोस झालंय, माझ्या पाठीत भरलंय, माझ्या पोटात भरलंय, मला हे वजन नको. तेव्हा त्याला सांगतात विवेकानंद की म्हणूनच आई श्रेष्ठ आहे, कारण तुमचा सांभाळ ती नऊ महिने आपल्या उदरामध्ये करते आणि आपण चार दिवस पोटाला दगड बांधून राहू शकत नाही, म्हणून आपली आई श्रेष्ठ आहे. सर्वांनी आपल्या आईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण तिने आम्हाला जन्म दिला आणि तिने आम्हाला हा जग दाखवला. म्हणून पृथ्वीपेक्षाही वजनदार काय आहे तर मातेचं उदर आहे, आणि आकाशापेक्षा उंच काय आहे तर वडिलांचं छत्र आहे. म्हणून आज आई वडिलांना श्रेष्ठ मानलं जातं. नंतरचा गुरु कोण तर आमच्या सारखे जे शिक्षक असतात ते. म्हणजे आठ तास शाळेत आम्ही काय ज्ञान देऊ ते, पण त्याही पेक्षा मोठा गुरु कोण आहे? त्याही पेक्षा मोठा गुरु अनुभव आहे. मात्र तो मोबदला मोठा घेतो. अनुभवासारखा घाणेरडा गुरु कोणता नाही. सर्वात मोठा गुरु गेला तर तो अनुभवातून जीव पण जातो, नाहीतर अर्धो मोडान पण राहता. असे अनुभव हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण त्याचा मोबदला खूप मोठा आहे, बाकी कोणच मोबदला घेत नाही. त्यानंतर या ठिकाणी माता भगिनी बसल्या आहेत. यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. प्रथमतः तुम्हाला या ठिकाणी नमस्कार करतो, कारण तुम्ही ज्या सगळ्या या ठिकाणी बसल्या त्या माझ्या माता भगिनी आहात. कारण ज्या ठिकाणी स्त्रीची पूजा केली जाते त्या ठिकाणी देवता वास करते असं म्हटलं जातं, म्हणून तुम्हाला प्रथमतः नमन करतो या ठिकाणी. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बुवानी पुढीचं सांगितलं, ते मुद्दामून म्हटलं गेलं, त्यात काय आता रातभर विचार करशाल आणि माका फाटफटी फोन करशाल, काय त्या पुडियाचा मी झोपलोय नाही होय. आणि थंडी ही अशी चक्र म्हणा, खरोखर त्या थंडीचं तुमका मुद्दा म्हणून सांगतोय, तुम्ही रातभर किती पण पांघरून घ्यावा, पण एकच प्रश्न पडता सकाळपर्यंत, तो त्या पांघरुणात वारो येताच कसो? पायापर्यंत जरी पांघरून घेतला तरी तो वारो आतमध्ये येता. ह्यो विचार करूकच रात्र जाता आणि फाटफट होता. थंडी चक्र मासा असू दे. बुवानी चांगल्या प्रकारे मनोरंजन केलेलं आहे, सगळं सांगितलं. आणि बुवानी हे पण सांगितलं की तुम्ही जे श्रोतेजन आहात त्यामुळे आमच्यासारखे कलाकार या ठिकाणी आपली कला सादर करतात. कलाकार हा भिकारी असतो, कलाकार हा भिकारी असतो. जोपर्यंत आपली कला सादर करत नाही तोपर्यंत त्याला तू चित्रकार असतो काही पैसे घे कोण देत नाही, चित्र काढल्याशिवाय कोण पैसे देत नाही, गायन केल्याशिवाय कोण आमका बोलवतं का? कोण नाही बोलवणार. म्हणजे कलाकार हा जेव्हा आपली कला सादर करणार तेव्हा त्याला चार पैसे मिळणार, बरोबर. दुसरी गोष्ट बुवा, तुम्ही चांगलं सांगितलात की विटेवर उभा आहे पांडुरंग आपला पंढरपूरचा, पण त्या विटेखाली काय आहे?
त्या युगे युगे कलियुगे काहीतरी तो कार्यक्रम आहे पांडुरंगाचा, त्यामध्ये दाखवलाय की विठेखाली कली आहे, म्हणजे कलीच्या मस्तकावर टाकली ती वीट आणि त्याखाली कली दबला गेला. विटेच्या खाली काय आहे आठवलं तर बघा, माहिती असेल तर सांगा, म्हणजे मला बरं पडेल ते. म्हणजे तुमच्याकडचं उत्तर जर खरोखर चांगलं असेल तर मी शंभर टक्के मी म्हणेन काहीतरी नवीन खरोखरच शिकलो. त्यानंतर बुवा तुमच्यावर जे संस्कार झाले ते खूप चांगले आहेत, कारण संस्काराशिवाय घराण्याला शोभा नाही. आणि त्यामुळे तुम्ही जे भजन आज माझ्याशी करतात ते खूप चांगलं आहे, कारण तुमच्यामुळे मी शिकतो आहे आणि माझ्यातल्या काही गोष्टी ज्या मला माझी जा म्हणजे उणीव आहे ती माझी उणीव पूर्ण करेन मी शंभर टक्के पुढच्या बारीला. दुसरी गोष्ट बुवा, परमेश्वराने आपल्याला जो जन्म दिला आहे तो सार्थकी लावण्यासाठी दिलेला आहे काहीतरी. म्हणजे एवढे करोडो लोक आहेत, लाखो लोक जन्मत आहेत मिनिटाला, तरी पण आपला जन्म का झाला? कारण मुद्दामून सांगतो की काहीतरी परमेश्वराचं आपल्या हातून कार्य चांगलं करून घ्यायचं असेल, जेव्हा आपण चांगलं सांगतो आणि चांगलं ऐकणं हे पण मोठं कार्य आहे. तुम्ही म्हणाल की हेंका येता आमका येत नाही म्हणून आमका ऐकून दाखवतात की कलाकार कलाकार म्हणून, असं काय नाही. तुम्ही ऐकताय हे पण आमच्यासाठी खूप चांगलं आहे. कारण जेव्हा परमेश्वराने आपल्याला जन्म दिला, जेव्हा परमेश्वराने आपल्याला जन्म दिला तेव्हा आपल्याला लंगोट सुरुवातीला घातला गेला तो लंगोट, त्याका पण किसो नाही. आणि शेवटी मेल्यानंतर जे आपल्याला वापरलं जातं ते कफन, त्याला पण किसा नाही बुवा. सुरुवातीचा आपल्या अंगावर जे कपडा घातला जातो तो लंगोट, आणि शेवटचा जो असतो कपडा त्याला कफन म्हणतो आपण, त्याला पण किस्सा नाही. म्हणजेच परमेश्वराला वेळ नाही. काय तर कोणी कोणाला किती दिले, कोणी कोणाला कोणाकडून किती घेतले ह्याचा हिशोब ठेवून परमेश्वराक वेळ नाही, म्हणून रिकाम्या हातान पाठवल्यान आणि रिकाम्या हातान वर बोलवल्यान. पण हीच खरी मजा, ते लंगोट आणि कफन मधला जी काय मजा तेकाच खरा आयुष्य म्हटलं आता बुवा, बरोबर ना? असू दे. या ठिकाणी आपण जन्मलो आणि कोरोना इलो आणि आता ओमायक्रॉन, त्याका कोण कोण आमिर खान पण म्हणतात, कोणाक म्हणा गेले तर ओ my God पण म्हणता. काय खरा नाही. असे किती व्हायरस येतले, किती व्हायरस जातले. आपण आपला हरिणाम करायचा, नामस्मरण आणि हरिणाम हे आपल्याला या भवसागरातून तारून नेणार आहेत बुवा, बरोबर ना? चुकीचं बोललो चुकीचं बोललो म्हणून सांगा. कारण जेव्हा राम जन्मला, जेव्हा राम जन्मला तेव्हा झाडांना पानं फुटली. जेव्हा कृष्ण जन्मला तेव्हा नदीचं पाणी त्या कृष्णाच्या पायाला स्पर्श करण्यासाठी कृष्णाच्या मागून धावायचं. जेव्हा दुर्योधन जन्मला तेव्हा रक्ताचा पाऊस पडला.
आणि आम्ही जन्मलो आणि कोरोना इलो, सगळ्याचा तळपाड झाला. जे नोकरीक होते ते घराकडे होत आणि जे घराकडे होते ते आता नोकरेक जाऊ बघत. कलियुग आहे बुवा. असू दे. या ठिकाणी चांगल्या प्रकारचं बुवानी सुद्धा प्रबोधन केलेलं आहे, आपण पण करू. पण आज कसं झालंय, पवित्र स्थान आहे, त्यामुळे इतरही कसले जोक्स मारायला मजा वाटत नाहीये. मी माझ्या मंडळीला सांगितलं, आजची बारी अशीच करूया, हसत खेळत करूया, चांगलं देण्याचा प्रयत्न करूया. कारण समोरचे बुवा, इथलं स्थान आणि आपल्या समोर बसले सगळे ज्येष्ठ, त्यामुळे त्यांचा विचार करून बारी करूया. या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय. हा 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 रूप रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
बहुधा सुकृताची बहुधा आ बहुधा सुकृताची म्हणून विठ्ठली आवडी आवडी म्हणून विठ्ठली आवडी.
सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवीवर. बाप धन्यवाद.